सगळ्यांना शुभ दुपार. झाली का सगळ्यांची जेवणं? मी आणि आत्या बसलो जेवण करायला. हा व्हिडिओ कालचा आहे. तर काल एवढा पाऊस येत होता, बसलो होतो आम्ही वाट बघत पाऊस उघडण्याची, कारण मला आणि इंदुमावशीला जायचं होतं बुधवारच्या बाजारासाठी. इंदुमावशीने भुईमुगाच्या शेंगा घेतल्या होत्या त्यांच्या रानातल्या विकण्यासाठी आणि मी घेतलेलं होतं हे मिरची आणि टॅमॅटो. सगळीकडे आमच्याकडे ना पावसाळ्यात आतमध्ये कुठे घमेलं, कुठं वाटी पाटी असं ठेवलेलं असतं, कारण कुठेही गळत असतं. तर केवढा पाऊस होता बघा काल. कसं तरी पाऊस उघडला, बाजारला गेलो. इंदुमावशीच्या शेंगा पण विकून झाल्या, माझे टॅमॅटो पण विकले गेले 20 रुपये किलोने, थोडेसे राहिले ते घरी आणले. तर आजचा दिवस आहे, आज आमचे आहेत महाळ. आमच्या गावाला ना पित्राला महाळ म्हणतात. कसं असतं, वेगवेगळे शब्द असतात, गोष्ट एकच असती पण त्याला शब्द वेगवेगळे असतात. तर काय काय बनवले बघा, आज बेत खूप छान आहे. काय काय बनवले तर कढी, इकडे भजी, आळूच्या वड्या पण बनवल्या होत्या, मामा हे जेवले त्यामुळे संपल्या. आणि इकडे छान आमच्या गावाकडच्या पद्धतीची ही गव्हाची खीर आहे. खोबरं म्हणजे खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहेत, गूळ, इलायची, बडीशेप, इतका मस्त वास येतोय. खूप छान अशी खीर झालेली आहे गूळ वगैरे घालून. इकडे ही मांजरांची चपाती आहे. पुरणपोळ्या बनवल्यात, जास्त बनवल्या नाही आहेत कारण 2-3 बनवून बाकीचं पुरण आहे, म्हटलं काम झाल्यानंतर बनवावं. इकडे आपली फेवरेट आहे येळवण्याची आमटी. कोणाकोणाला आमटी आवडते कमेंट्समध्ये नक्की सांगा. दूध, गुळवणी आणि इकडे भाज्या दाखवते मी तुम्हाला. तर भरली हे केलेली आहे भेंडी आणि गवार केलेली आहे. आम्ही गवार काय करतो, अख्खी गवार करतो, मोडून करत नाही. हे बघा दाखवते मी तुम्हाला. ती पण मी थोडीशीच बनवली होती, ती पण आता आत्या आणि मीच राहिलो जेवण करायचं. तर काय केलं, नुसतं शेंगदाण्याच्या कुटात परतून घेतली आणि ही भरून केलेली भेंडी, भात, असा आहे आजचा जेवणाचा बेत. सकाळी गणेशला भेंडीची भाजी मी चिरून भेंडी केली होती. तर कढी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मस्त कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे घालून केलेली आहे. तर या सगळ्यांनी छान असं रानातलं जेवण करायला. भेटूया पुढच्या व्हिडिओत.